लोकसभेच्या शेवटच्या आणि महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्याचे आज मतदान झाले. यंदा महाराष्ट्रात शिंदे सेना, उद्धव ठाकरे सेना यांच्यात प्रामुख्याने लढतीचं वैशिष्ट्य ठरणार आहेत. या 13 लोकसभात कोण बाजी मारेल हे सांगणे आज तूर्त तरी कठीण आहे, पण एक अंदाज मतदानातर्फे आपल्याला बघायला मिळतो. आज मतदार जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेतर्फकडे आहे किंवा उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडे आहे, महायुतीकडे आहे किंवा महाविकास आघाडीकडे आहे, हे आज आपल्याला 4 जूनलाच कळेल. नमस्कार, मी अनवर खान पठाण संवाद या निवडणूक विश्लेषण घेऊन आपल्याकडे येत आहे. या विश्लेषणामध्ये आपण 13 लोकसभा निवडणुकाचे जे उमेदवार आहे त्यांचा एक अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्या ग्राउंडवर स्थानिक पत्रकार आणि तेथील नागरिकांच्या संवादानंतर कोणाकडे कोणत्या उमेदवाराकडे कल आहे हे आपल्याला दिसून येतो. आज आपण सर्वात प्रथम पहिला जो आहे तो मतदारसंघ घेऊ, तो म्हणजे उत्तर मुंबईचा. पियुष गोयल हे भाजपातर्फे निवडणूक लढवत आहे, तर भूषण पाटील हे काँग्रेसतर्फे निवडणूक लढवत आहे. पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री असल्याने त्याचा फायदा भाजपाला इथं होऊ शकतो, हे एक अंदाजावरून आपल्याला दिसून येते. दुसरा आपण मतदारसंघ घेऊ तो म्हणजे उत्तर पूर्व मुंबई. येथे सुद्धा मिहीर कोटेचा हे भाजपातर्फे निवडणूक लढवत आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे संजय दीना पाटील हे निवडणूक लढवत आहे. अटीतटीचा सामना याच्यात बघायला मिळतो. संजय दीना पाटील हे विद्यमान खासदार असल्याने तसेच स्थानिक लोकांशी त्यांचा संवाद नेहमीच असल्याने 50-50 असं आपण एक कल धरून चालूया. तिसरा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. येथे शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे विद्यमान खासदार असून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे अनिल देसाई ही निवडणूक लढवत आहेत. अनिल देसाई आणि राहुल शेवाळे यांच्यातला हा सामना किंचित रूपी बघितला तर आज अनिल देसाई यांच्याकडं एक सहानुभूतीची लाट म्हणून जे आहे ते आपल्याला बघायला मिळते. कल्याण हा एक मुख्य मतदारसंघ.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा प्रतिष्ठेचा मतदारसंघ असल्याने एकनाथ शिंदे हे येथून विद्यमान खासदार असून त्यांच्यासमोर वैशाली दरेकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे ते निवडणूक लढवत आहेत. आणि निश्चितपणे बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी पूर्ण ताकद जी आहे ते श्रीकांत शिंदे यांच्या पाठीमागे लावल्याने निश्चितच श्रीकांत शिंदे येथून निवडणूक जिंकून येऊ शकतात. दुसरा भिवंडीचा एक मतदारसंघ आपण घेऊया. येथे विद्यमान खासदार कपिल पाटील आणि दुसरे सुरेश म्हात्रे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवत आहेत. येथे मात्र सुरेश म्हात्रे यांनी फार जबरदस्त फाईट दिल्याने निश्चितपणे त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो, हे आपण 4 तारखेच्या जूनच्या निकालानंतर समजून येईल. त्याच्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई येथे अमोल कीर्तीकर आणि ऐनवेळेस जे आहे शिवसेनातर्फे तिकीट देण्यात आलेले रवींद्र वायकर. येथे अमोल कीर्तीकर हे गजानन कीर्तीकर हे विद्यमान खासदार यांचे पुत्र असल्याने, तसेच त्यांनी वडील जे आहेत गजानन कीर्तीकर हे शिंदे गटामध्ये गेले आणि पुत्र जे आहेत अमोल कीर्तीकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे निवडणूक लढवत आहेत. यात अमोल कीर्तीकर यांचं पारडं निश्चितपणे जड आहे. उत्तर मध्य मुंबई येथे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि सुपरिचित असे सरकारी वकील उज्ज्वल निकम हे भाजपातर्फे निवडणूक लढवत आहेत. ही अटीतटीचा सामना आहे. ग्राउंड लेवलवर बघितले तर वर्षा गायकवाड यांचा अल्पसंख्याक तसेच स्थानिक नागरिकांशी असलेला संवाद यांना थोडाफार याचा जो आहे फायदा होऊ शकतो. उज्ज्वल निकम हे निवडणूक जिंकू शकतात हे आपण सांगू शकत नाही, पण वर्षा गायकवाड यांनी दिलेली फाईट हे निश्चितच वाखाणण्याजोगं ठरावे. तसेच ठाण्याचा लोकसभा येथे एक राजन विचारे हे विद्यमान खासदार आणि बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असल्याने तेथे ऐनवेळीस जे आहे नरेश म्हस्के हे शिंदे गटातर्फे निवडणूक लढविण्यासाठी त्यांना उमेदवारी देण्यात आली, पण राजन विचारेंसमोर जे आहे नरेश म्हस्के हे किती टिकाव धरू शकतात हे 4 जूनला कळेल. पण यात आपण सांगू शकतो का आज राजन विचारे यांचं पारडं जड आहे. आता धुळे घेऊ आपण. धुळे येथे 2 वेळेस खासदार आणि आत्ताचे विद्यमान जे खासदार आहे डॉक्टर सुभाष भामरे हे भाजपातर्फे निवडणूक लढवत आहेत, ते मंत्री आहेत. तसेच माजी आमदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना काँग्रेसने जो उमेदवारी धुळ्यातून दिलेली आहे त्याचा फायदा जो आहे तो निश्चितपणे शोभा बच्छाव यांना होऊ शकतो.